आपल्याबरोबर एकनाथजी खडसे जोडले गेलेत. सर, आत्ताच आम्हाला एक महत्त्वाची बातमी कळली आहे. एकंदरीतच या घटनेनंतर मुलींची सुरक्षितता हा प्रश्न मोठा ऐरणीवर आलाय. राज्यात महिला सुरक्षित नाहीत असं हे सगळं चित्र पुढे येत आहे.
नाही, वस्तुस्थिती आहे की राज्यामध्ये आता महिलांनी सुरक्षिततेच्या संदर्भामध्ये काळजी घेण्याची गरज आहे. या ठिकाणी जी घटना घडली ह्या तक्रारी फार पूर्वीपासून या मुलांच्या संदर्भामध्ये पोलिसांकडे केलेल्या आहे. हे जे आहे ते टवाळखोर मुले निव्वळ टवाळी करणारे नाही, ते सराईत गुन्हेगार आहे. यांच्यावर आधीचे गुन्हे दाखल आहेत आणि या 4-5 मुलींना त्यांनी व्हिडिओ काढले, रेकॉर्डिंग केलं वगैरे वगैरे जे काही प्रकार घडले ते अश्लाघ्य आहे. तर मला वाटतं की राज्यभरामध्येच आता अलीकडच्या ज्या घटना पाहताय तर महिलांवर अत्याचाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढत आहे आणि गुंडांना अलीकडे पोलिसांचा धाक राहिलेला नाहीये. त्यामुळे वारंवार अशा घटना घडतायत. कुणी मुली पुढे येत नाहीत, परंतु या ठिकाणी मी सांगितलं की असा पुढाकार आपणच घेतला पाहिजे म्हणून ते त्या ठिकाणी कंप्लेंट द्यायला गेलेले आहे. नाही तर स्वतः काय होतं की अशा अनेक घटना घडतात, तर प्रत्यक्ष मुली आपल्या ह्याच्याचं नाव येऊ नये वगैरे म्हणून घाबरतात. पण या ठिकाणी फारच अतिरेक झाल्यामुळे मग शेवटी नाईलाजानं जावं लागलं.
मात्र खडसे सर, एक प्रश्न या निमित्तानं खूप मोठा उपस्थित होतोय. आज रक्षाताई मंत्री आहेत आणि मोठं राजकीय वलय आपल्या संपूर्ण घराण्याला आहे आणि अशा वेळी आपल्या घरातल्या एखाद्या मुलीची छेडछाड केली जाते आहे, मैत्रिणींची छेडछाड होतीये, मात्र ज्या राज्यातल्या सर्वसामान्य मुली आहेत, आपण पाहतोय बलात्कारासारख्या अनेक घटना घडलेल्या आहेत किंवा एकंदरीतच महिला सुरक्षित नाही, हे जे सगळं चित्र उभं राहिलंय, एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला काय वाटतं, काय नेमकं चुकत चाललंय, का समाजामध्ये एवढी विकृती वाढत चालली आहे, काय नेमके या सगळ्या घटना वाढत चाललेल्या आहेत?
काय माहिती की ही घटना घडल्यानंतर, ही घटना 2 दिवसापूर्वी घडली.
हम्म
त्यानंतर DSPशी मी स्वतः बोललो, DIGंशी, IGंना बोललो, रश्मी शुक्लांकडे फोन लावला, सर्वांकडे फोन लावल्यानंतर त्याच्याविरुद्ध काही फारशी नोंद सिरियसली घेतली गेली नाही.
हम्म
SP म्हणाले तुम्ही तक्रार करा मग आम्ही बघू. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस स्टेशनलाही 2 तास बसवलं गेलं त्या ठिकाणी.
हम्म
पण नंतर मग तशात ते म्हणे की मुलींची गोष्ट आहे, तुम्ही जरा विचारपूर्वक निर्णय घ्या. अशामध्ये ते 2 दिवस घातले. मी म्हटलं मुलींचा काय, मुलीचा आजोबाच सांगतोय की ह्या तक्रारचा तुम्हाला अडचण काय. आणि मग त्यानंतर हे टवाळखोर मुलं त्याच्यावर 303 पोलिसाची हुज्जतगिरी गेली, पोलिसाला मारलं त्याने त्या ठिकाणी. पोलीस आडवे आले होते त्या ठिकाणी, तर पोलिसांनाही मारहाण केली. मग पोलिसांनी त्याच्या विरुद्ध 353चा गुन्हा दाखल केला, तर जामीनवर सुटून गेला.
अशा गोष्टी होत राहतात. म्हणजे पोलिसांना मारहाण करेपर्यंत काय झालंय, मुक्ताईनगरच्या या भागामध्ये गेले वर्ष, 1.5 वर्षापासून, 2 वर्षापासून मी इतकं विधानसभेत भांडलो, बाहेर भांडलो, पण त्या गुंडांचा काही बंदोबस्त होत नाही. आणि याला राजकीय संरक्षण असल्यामुळे या ठिकाणी त्यांचं काहीच होत नाही. आणि यामुळे मुक्ताईनगर शहरच नव्हे तर आजूबाजूचा परिसर सुद्धा आता गुंडांसाठी फार मोठ्या प्रमाणावर राज्यभरामध्ये हा प्रश्न निर्माण झाला आहे की आता काय करावं शेवटी. अशा घटना घडल्यानंतर बाहेरच्या चर्चा होतात, पण घटना घडायच्या आधी होऊ नये म्हणून काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
खरंय.
पोलिसांनी दक्ष राहण्याची आवश्यकता आहे. त्यांच्याकडे गेल्यानंतर तातडीने कारवाई केली पाहिजे, ही अपेक्षा आहे.
खरंय. अत्यंत हा विदारक अनुभव म्हणावा लागेल. सर्वसामान्यांना ज्याप्रमाणे एखाद्या मुली संदर्भातली तक्रार करताना जो अनुभव येतो, खरं तर तोच अनुभव आपण सुद्धा कथन केलात. धन्यवाद, आपण Zee 24 taas बरोबर बोललात आणि सगळी सविस्तर माहिती आपण सांगितली ती ह्या प्रकाराबद्दल. Eknath Khadse आपल्या बरोबर होते आणि काय नेमकी सगळी घटना घडली ते त्यांनी सांगितलं. तर पोलीस ठाण्यामध्ये स्वतः Raksha Khadse गेल्या, तक्रार नोंदवण्यात आता आलेली आहे. मात्र एकंदरीतच हा सगळा अनुभव कसा होता त्या संदर्भात स्वतः Eknath Khadse यांनी आता सांगितलं पोलिसांनी कशा प्रकारे दखल घेतली, आधी कशी टाळाटाळ केली. मात्र जेव्हा स्वतः खडसे सांगतात त्यानंतर आता ही पोलीस केस नोंदवण्यात आलेली आहे. मात्र टवाळखोरांचा वाढता त्रास कसा आहे मुक्ताईनगरमध्ये त्यांनी सांगितलं.
Zee 24 taas.